वर्षानंतरही दुर्दैवी घटना विसरली जात नसेल तर काय करावं? वर्षानंतरही एखादी दुर्दैवी घटना सतत मनात फिरत राहते, आठवण आली की धडधड वाढते, झोप बिघडते किंवा अचानक जुनाच त्रास जाणवतो, तर ते फक्त कमकुवत मन नाही. मानसशास्त्र म्हणतं की अशा घटना मेंदूच्या खोल स्तरावर नोंदल्या जातात आणि योग्य प्रक्रिया न झाल्यास त्या वर्षानुवर्षे सक्रिय राहू शकतात. ही प्रक्रिया समजून घेतली तर त्या आठवणींवर काम करणं तुलनेने सोपं होतं. काही लोक दुर्दैवी घटना लगेच विसरतात, काही जरा वेळ घेतात. पण काहींच्या बाबतीत ही आठवण इतकी खोलवर बसते की ती त्यांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करू लागते. मानसशास्त्रात याला अनप्रोसेस्ड मेमरी किंवा अर्धवट प्रक्रिया झालेले भावनिक अनुभव म्हणतात. म्हणजे त्या घटनेचे भाव, भीती, असहाय्यता किंवा धक्का मेंदूने पूर्णपणे वेगळ्या बॉक्समध्ये ठेवलेले नसतात. त्यामुळे एखादी जागा, वास, आवाज किंवा परिस्थिती त्या आठवणीला पुन्हा उघडत राहते. अशा वेळी पहिली गोष्ट म्हणजे स्वतःवर रागावू नये. मी इतक्या दिवसांनीही का विसरत नाही असं म्हणत स्वतःलाच दोष देणं मेंदूला आणखीन ताण देतं. संशोधन सांगतं की भावनिक जखमा त्यांच्या गतीने भरतात. प्रत्येकाची मेंटल प्रोसेस वेगळी असते, म्हणून स्वतःला वेळ देणं महत्त्वाचं. दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे त्या आठवणींना दुर्लक्षित न करणं. काही लोक जाणीवपूर्वक त्या आठवणी टाळतात. टाळणं हा मेंदूचा सुरुवातीचा बचाव असतो, पण दीर्घकाळ टाळल्याने आठवण अधिक तीव्र होते. मानसशास्त्रीय संशोधन म्हणतं की ज्यांना ट्रॉमॅटिक घटना विसरता येत नाहीत त्यांनी त्या भावनांशी सुरक्षित वातावरणात संपर्क करणे किंवा त्यांची आठवण काढणे हे सर्वात परिणामकारक पाऊल असते. यासाठी दोन मार्ग आहेत: स्वतःशी प्रामाणिक संवाद आणि व्यावसायिक मदत. मनातल्या भावना शब्दात मांडणं ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. तुम्ही थेट कोणाला सांगू शकत नसाल तर नोटबुकमध्ये लिहा. त्या दिवसाची आठवण लिहा. तुम्हाला नेमकं काय वाटलं, काय घडलं, कुठे धक्का बसला हे लिहिण्याने मेंदू गोंधळलेल्या भावनांना व्यवस्थित जोडण्याचं काम करतो. बऱ्याच संशोधनांनी दाखवलं आहे की ज्या लोकांनी लिहिण्याचा सराव केला त्यांच्यात भावनिक ओझं कमी होण्याची शक्यता जास्त दिसते. कधीकधी एखादी दुर्दैवी घटना आपली ओळख बनून बसते. मी तो अपघात अनुभवलेला व्यक्ती, मी ती घटना पाहिलेली व्यक्ती, अशा लेबल्स मनाला लागतात. अशा वेळी आपल्या आयुष्यात त्या घटना पलीकडे अजून किती गोष्टी आहेत हे स्वतःला पुन्हा आठवण करून देणं गरजेचं आहे. दैनंदिन दिनचर्येत छोटे सकारात्मक अनुभव शोधा. शरीराला हालचाल द्या, कारण हालचालीने मेंदूची भावनिक प्रक्रिया वेगळी दिशा घेते. चालणं, योग, सौम्य श्वसन अशा साध्या गोष्टीही मेंदूला पुन्हा शांत करण्यास मदत करतात. जर आठवणींमुळे झोप उडते, अचानक घाबरणं येतं, काही दृश्य पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येतात किंवा जीवनातील कामांवर गंभीर परिणाम दिसतो, तर व्यावसायिक मदत घेणं हे सर्वात योग्य पाऊल असतं. मानसोपचारात EMDR, ट्रॉमा फोकस्ड थेरपी, कॉग्निटिव्ह प्रोसेसिंग थेरपी अशा पद्धती खूप प्रभावी मानल्या जातात. या पद्धती मेंदूला त्या घटनेचा अर्थ नव्याने समजून देतात आणि आठवणीला सुरक्षित स्वरूप देतात. अनेकदा काही सत्रानंतरच लोकांना स्पष्ट फरक जाणवतो. याशिवाय स्वतःला सुरक्षित वाटेल असं वातावरण तयार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला आसपास सहानुभूतीने ऐकणारे एखादं व्यक्तिमत्व असणं खूप मदत करतं. भावना दाबून ठेवण्यापेक्षा त्यांना योग्य जागी मोकळी जागा देणं मनाला हलकं करतं.
लक्षात ठेवा, दुर्दैवी घटना विसरणं हा उद्देश नसावा. उद्देश असा असावा की आठवण आली तरी तुम्हाला हलवून टाकणार नाही. तिच्याकडे पाहताना मन शांत राहील हा टप्पा महत्त्वाचा. वेळ, प्रक्रिया आणि योग्य मदतीने हे पूर्णपणे शक्य आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.